शासकीय विश्रामगृह नांदेड येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता शासकीय विश्रामगृह नांदेड येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी सनई छत्रपती शासनचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक नामदेवराव जाधव व तसेच इतर पत्रकार बांधव देखील उपस्थित होते. या पत्रकार परिषदेचे आयोजन माननीय प्राध्यापक नामदेवराव जाधव, पक्षप्रमुख, सनई छत्रपती शासन पक्ष यांनी केले.
नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेतली, काय म्हणणार?
आणि आपण आज पत्रकारांशी संवाद साधलेला आहे, पत्रकार परिषद घेतलेली नाहीये. एकंदरीत देशाचं भविष्य काय असू शकतं, तरुणांचं भविष्य कसं असलं पाहिजे आणि जेव्हा कोणत्या निवडणुका लागतात त्यावेळी राजकीय पक्षांची ध्येय धोरणं कशी असली पाहिजेत, या संदर्भात आपण जो काही पत्रकारांशी दिलखुलास गप्पांचा जो कार्यक्रम होता त्या माध्यमातून आपण संवाद साधलेला आहे. आणि नांदेड शहरातील खूप लोकांनी आमच्याकडे तिकीटसाठी पहिलीच हे केले होते, मागणी होत्या आणि त्या अनुषंगानेच आम्ही नांदेड शहराचा दौरा केला होता. आणि नक्कीच आम्ही या महानगरपालिकेमध्ये सर्व होतकरू सुशिक्षित तरुणांना जात पात रहित आमचा ही आमची पक्षाची ओळख आहे. जात, धर्म, पक्ष, प्रांत, भाषा याच्या पुढे जाऊन तरुणांना काहीतरी द्यावा असा आमचा विचार आहे. त्याला या महाराष्ट्रातील तरुण खूप चांगला प्रतिसाद देत आहेत आणि त्यामुळे आम्ही 29 ते 29 सर्व महानगरपालिका स्वबळावरती लढवणार आहोत.
नांदेड ते सिंगापूर असं स्वप्न दाखवत आहे नांदेडकरांना.
हो, आम्ही जो सिंगापूरचा अभ्यास दौरा जो केला त्याचं स्वप्न आमचं ते होतं की या शहरातील, या देशातील, महाराष्ट्रातील जेवढ्या नाही महानगरपालिका येतं त्या सिंगापूर या देशा एवढ्या येतात. जर साईज आपण त्यांची पकडली किंवा लोकसंख्या पकडल्या तर त्यामुळे सिंगापूर हे रोल मॉडेल नजरेसमोर ठेवून आम्ही प्रत्येक शहराचं सिंगापूर कसं करता येईल तो आमचा प्रयत्न आहे. शहराचं सिंगापूर कसं म्हणजे थोडक्यात मी सांगेल, भ्रष्टाचारमुक्त यंत्रणा असली पाहिजे, खड्डेमुक्त रस्ते असले पाहिजेत, गटारमुक्त परिसर असले पाहिजेत, डासमुक्त परिसर असले पाहिजेत, भ्रष्टाचारमुक्त सगळं शासन असलं पाहिजे आणि नागरिकांना त्यांची कामं 24 तासात झालेली अपेक्षित आहेत. शिवाय प्रदूषणावरती जास्त काम करावं लागेल. कोणताही राजकीय पक्ष वायू प्रदूषणावर बोलत नाहीये, परंतु आपल्याकडे जे काही रस्त्यावरती उडणारी धूळ आहे, कचरा जाळला जातो, या सगळ्यांमुळे जो काही PM 2.5 असा जो धुळीकणाचा एक छोटा कण असतो जो आपल्या केसापेक्षाही 10 पट छोटा असतो आणि जो लोकांच्या नाकातून श्वासातून जाऊन लंग्समध्ये अडकतो आणि त्याच्यामुळे माणसाला फुफ्फुसाचे कॅन्सर होतात, फुफ्फुसाचे रोग होतात, 20 वर्षांनी आपलं आयुष्य कमी होतं. तो आमचा सगळ्यात मोठा अजेंडा आहे की प्रत्येक नागरिकाला शुद्ध हवा, शुद्ध पाणी हे मिळालं पाहिजे आणि सकस जेवण सुद्धा मिळालं पाहिजे. याच्यावर आमचा पक्षाचं काम चालू आहे.
उद्योगाच्यासाठी काय मिळणार?
आम्ही प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये 1 लाख तरुणांना उद्योजक होण्यासाठी ट्रेनिंग, जागा, भांडवल आणि लायसन्स हे सगळं देणार आहोत.
तर तुमचा पक्ष आहे महाराष्ट्र पुरताच मर्यादित राहणार का?
नाही, आमची सुरुवात ही आम्ही घरून आधी केलेली आहे की पहिला आम्ही महानगरपालिकांमध्ये आमचे सगळे उमेदवार उतरवणार आहोत, कारण महानगरपालिकेचा एक एक नगरसेवक हा एका आमदाराच्या बरोबर असतो. त्यामुळे महानगरपालिकेतून आम्ही एक छोटीशी टेस्ट मॅच करणार आहोत आणि त्याच्यानंतर राज्यभरामध्ये जे काही 2029ला निवडणुका येतील त्यावेळी आम्ही सगळीकडे उमेदवार देणारच आहोत.
तुम्ही महानगरपालिका अगोदर कुठून लढवणार?
मी स्वतः महानगरपालिका कुठली लढवणार नाही. मी ज्या पिंपरी चिंचवड शहरात राहतो तिथे आम्ही सर्व 128 जागा लढवणार आहेत. आणि मी स्वतः जर एखाद्या वार्डामध्ये उभा राहिलो तर मी तिथे अडकून पडेल. आम्हाला मुंबई महानगरपालिका मोठ्या रडारवरती आमच्या, कारण आमच्या मुंबईमध्ये 4 ऑफिसेस आमची पक्षाची येतं आणि मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, त्यामुळे मुंबई आणि पिंपरी चिंचवड या दोन प्रमुख महानगरपालिका आमच्या पहिल्या रडारवरती आहेत आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही सर्वत्र उमेदवार देणारच आहोत.
नांदेडकर कसं पाहता?
नांदेडमध्ये सुद्धा मी हे पाहिलेलं आहे की इथं पक्षीय राजकारण जे आहे ते काही कुटुंबांपुरतं फिरतंय. पक्षीय राजकारण हे काही निवडक पक्षांपुरतंच फिरतंय, म्हणजे इकडे किंवा तिकडे नाण्याला फक्त दोनच बाजू आहेत, परंतु नाणं षटकोनी पण असू शकतं, त्याला अनेक अँगल पण असू शकतात. त्यामुळे ज्या ज्या तरुणांना या प्रस्थापित पक्षांमध्ये घराणेशाहीमुळे किंवा तेवढं मोठं आर्थिक प्राबल्य नाही आहे किंवा दोन नंबरचे धंदे जास्त करता येत नाहीयेत, म्हणून ज्या ज्या तरुणांना संधी मिळाली नाही अशा पहिल्या पिढीतील स्वच्छ चारित्र्याच्या आणि कौटुंबिक पार्श्वभूमी चांगली असणाऱ्या बुद्धिमान तरुणांना तरुणींना आम्ही आमच्या पक्षामध्ये संधी देत आहोत. आमचा पक्ष निळा झेंडा, भगवा झेंडा, हिरवा झेंडा, पिवळा झेंडा अशा कोणत्याही कलरमध्ये अडकत नाही. आम्ही अजेंड्यावर काम करणारा पक्ष ही आमची ओळख आहे.
तुमच्या पक्षाचं नाव सांगा.
सनई छत्रपती शासन हा आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व तरुणांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या संदर्भात तिकीट देऊन त्यांना उभं राहून त्यांचं नशीब आजमावायची संधी देणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 लाख मुलं स्पर्धा परीक्षेला बसतात 300 जागांसाठी. खरं तर लोकशाहीचा हा उत्सव आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये शेकडो पोरांनी फॉर्म भरले पाहिजेत. आणि मला सांगा ना, फॉर्म भरायला किती पैसे लागतात? 2,500-5,000 रुपये. तिकडे तुम्ही 3-3, 4-4 वर्ष, 5-5 वर्ष तयारी करता आणि परीक्षाच होत नाहीये. इथं मात्र इकडे तुम्ही फॉर्म भरला की 15 दिवसात तुमचा निकाल आहे. जर तुम्हाला राजकीय यश मिळालं, तुम्हाला असं वाटलं की आपल्याला हे जमतंय, ओके, तर तुम्ही नक्कीच नगरसेवक, पुढे आमदार, पुढे मंत्री, खासदार हे सगळं होऊ शकतात. पण या तरुणांना कुठेच संधी मिळू नये यासाठी काय करतात प्रस्थापित राजकारणी, एकाच कुटुंबातले 4 लोक वेगळ्या 4 पक्षात जातात आणि सगळीकडच्या संधी त्या तरुणांसाठी ब्लॉक करतात. आम्ही याच्यातूनही मार्ग काढलेला आहे की या तरुणांना नवीन व्यासपीठ, नवीन संधी कोणीच देत नाही, ती आम्ही देत आहोत आणि घराणेशाहीच्या आम्ही विरोधात आहोत, त्यामुळे आम्ही संधी देणार आहोत. मोठा अजेंडा आहे की प्रत्येक नागरिकाला शुद्ध हवा, शुद्ध पाणी हे मिळालं पाहिजे आणि सकस जेवण सुद्धा मिळालं पाहिजे. हे याच्यावर आमचं पक्षाचं काम चालू आहे. आम्ही प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये 1 लाख तरुणांना उद्योजक होण्यासाठी ट्रेनिंग, जागा, भांडवल आणि लायसन हे सगळं देणार आहोत.
पक्ष आहे महाराष्ट्र मर्यादित राहणार का?
नाही, आमची सुरुवात ही आम्ही ठरवून अगदी केलेली आहे की पहिला आम्ही महानगरपालिकांमध्ये आमचे सगळे उमेदवार उतरणार आहोत, कारण महानगरपालिकेचा एक एक नगरसेवक हा एका आमदाराच्या बरोबर असतो. त्यामुळे महानगरपालिकेतून आम्ही एक छोटीशी टेस्ट मॅच करणार आहोत आणि त्याच्यानंतर राज्यभरामध्ये जे काही 2029ला निवडणुका येतील त्यावेळी आम्ही सगळीकडे उमेदवार देणारच आहोत.
महानगरपालिका अगोदर कुठून लढवणार?
मी स्वतः महानगरपालिका कुठली लढवणार नाहीये. मी ज्या पिंपरी चिंचवड शहरात राहतो तिथे आम्ही सर्व 128 जागा लढवणार आहेत आणि मी स्वतः जर एखाद्या वार्डामध्ये उभा राहिलो तर मी तिथे अडकून पडेल. आम्हाला मुंबई महानगरपालिका मोठ्या रडारवरती आमच्या, कारण आमच्या मुंबईमध्ये 4 ऑफिसेस आमची पक्षाची येतं आणि मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, त्यामुळे मुंबई आणि पिंपरी चिंचवड या दोन प्रमुख महानगरपालिका आमच्या पहिल्या रडारवरती आहेत आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही सर्वकडे उमेदवार देणारच आहोत.
नांदेडकर कसं पाहता?
नांदेडमध्ये सुद्धा मी हे पाहिलेलं आहे की इथं पक्षीय राजकारण जे आहे ते काही कुटुंबांपुरतं फिरतंय. पक्षीय राजकारण हे काही निवडक पक्षांपुरतंच फिरतंय. म्हणजे इकडे किंवा तिकडे नाण्याला फक्त दोनच बाजू आहेत, परंतु नाणं षटकोनी पण असू शकतं, त्याला अनेक अँगल पण असू शकतात. त्यामुळे ज्या ज्या तरुणांना ह्या प्रस्थापित पक्षांमध्ये घराणेशाहीमुळे किंवा तेवढं मोठं आर्थिक प्राबल्य नाही आहे किंवा दोन नंबरचे धंदे जास्त करता येत नाहीयेत, म्हणून ज्या ज्या तरुणांना संधी मिळाली नाही अशा पहिल्या पिढीतील स्वच्छ चारित्र्याच्या आणि कौटुंबिक पार्श्वभूमी चांगल्या असणाऱ्या बुद्धिमान तरुणांना तरुणींना आम्ही आमच्या पक्षामध्ये संधी देत आहोत. आमचा पक्ष निळा झेंडा, भगवा झेंडा, हिरवा झेंडा, पिवळा झेंडा अशा कोणत्याही कलरमध्ये अडकत नाही. आम्ही अजेंड्यावर काम करणारा पक्ष ही आमची ओळख आहे. सनई छत्रपती शासन हा आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व तरुणांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या संदर्भात तिकीट देऊन त्यांना उभं राहून त्यांचं नशीब आजमावायची संधी देणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 लाख मुलं स्पर्धा परीक्षेला बसतात 300 जागांसाठी. खरं तर लोकशाहीचा हा उत्सव आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये शेकडो पोरांनी फॉर्म भरले पाहिजेत. आणि मला सांगा ना, फॉर्म भरायला किती पैसे लागतात? 2,500, 5,000 रुपये. तिकडे तुम्ही 3-3, 4-4 वर्ष, 5-5 वर्ष तयारी करता आणि परीक्षाच होत नाहीये. इथं मात्र इकडे तुम्ही फॉर्म भरला की 15 दिवसात तुमचा निकाल आहे. जर तुम्हाला राजकीय यश मिळालं, तुम्हाला असं वाटलं की आपल्याला हे जमतंय, ओके, तर तुम्ही नक्कीच नगरसेवक, पुढे आमदार, पुढे मंत्री, खासदार हे सगळं होऊ शकतात. पण या तरुणांना कुठेच संधी मिळू नये यासाठी काय करतात प्रस्थापित राजकारणी, एकाच कुटुंबातले 4 लोक वेगळ्या 4 पक्षात जातात आणि सगळीकडच्या संधी त्या तरुणांसाठी ब्लॉक करतात. आम्ही याच्यातून हे मार्ग काढलेला आहे की या तरुणांना नवीन व्यासपीठ, नवीन संधी कोणीच देत नाही, ती आम्ही देत आहोत आणि घराणेशाहीच्या आम्ही विरोधात आहोत, त्यामुळे आम्ही संधी देणार आहोत.